नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वी विषय मराठी आपण जाहिरात लेखन पाहणार आहोत. 5 गुणासाठी आपल्याला बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत आपल्याला येत असते नेहमी. तर आपण एकूण 4 जाहिरात लेखन आपण काढलेले आहेत महत्त्वाचे. पहिलं आहे उन्हाळी शिबिराचे आयोजन. त्याचं उत्तर म्हणजेच जाहिरात लेखन कशा प्रकारे आपण करू शकतो आपण ते आपण पाहणार आहोत. तर आहे की विश्वनाथ पाटील यांचे प्रथम येणाऱ्या 10 विद्यार्थ्यास 20% सूट. म्हणजेच विश्वनाथ पाटील यांच्या मते काय आहे तर प्रथम येणाऱ्या 10 विद्यार्थ्यांसाठी 20% सूट असणार आहेत की उन्हाळी प्रशिक्षण शिबिर. आपल्याला दिनांक दिलेले आहेत की 15 एप्रिल ते 16 मे. वयोगट असणार आहे 6 ते 15 वर्षे. आणि शिबिरातील उपक्रम काय असणार आहे तर चित्रकला, हस्तकला, मातीकाम, सुलेखन आणि अभिनय अशा प्रकारे शिबिरातील उपक्रम राबवण्यात आलेले आहे. तर त्यांची वैशिष्ट्य काय आहे की वाजवी दर, प्रत्येक गटातील स्वतंत्र व अनुभवी प्रशिक्षक, आकर्षक पारितोषिके, प्रवेश फीमध्ये साहित्य पुरवठा आणि प्रत्यक्ष कलेची वेगळी प्रमाणपत्रे. तर त्यांनी असं लिहिलेलं आहे की आजच प्रवेश निश्चित करा. म्हणजेच जास्तीत जास्त विद्यार्थी कशा प्रकारे त्या जाहिरातून आकर्षित होतात अशा प्रकारे आपल्याला जाहिरात करायची असते, म्हणून आपण त्याला ॲडव्हर्टाईज म्हणू शकतो. तर जाहिरात स्थळ त्यांनी सांगितलेलं आहे सावित्रीबाई फुले क्रीडा भवन, विक्रोळी. तर वेळ दिलेली आहे सकाळी 6 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत. प्रवेशासाठी संपर्क करा आणि कार्यालयाचा पत्ता. अशा प्रकारे खाली पत्ता, वेळ आणि संपर्क आणि वैशिष्ट्य कुठले आहे आणि शिबिरातील उपक्रम कुठले आहे अशा प्रकारे आपण ही जाहिरात आपण सांगू शकतो की अशा प्रकारे आपण उन्हाळी शिबिराचे आयोजन आपण कशा प्रकारे करू शकतो आपण पाहिलेलं आहे. दुसरी जाहिरात पाहूया, संगणक प्रशिक्षण वर्गाची आकर्षक जाहिरात तयार करा. तर त्याचं उत्तर आपल्यासमोर आलेलं आहे की आपल्या करिअरला एक नवीन उंची देण्यासाठी आमच्या संगणक प्रशिक्षण वर्गाचा लाभ घ्या. तर कोर्स कुठले आहे उपलब्ध त्यांच्या संगणक प्रशिक्षण वर्गामध्ये, तर हे आपल्याला कोर्स आपल्याला देण्यात आलेले आहे. बेसिक संगणक साक्षरता, ॲडव्हान्स एक्सेल तंत्रज्ञान, वेब डिझायनिंग आणि विकास अशा प्रकारे ज्या कोर्स आपल्याकडे उपलब्ध असणार आहे त्या उपलब्ध कोर्स आपण त्याच्यात आपण टाकू शकतो. वेळापत्रक आणि नोंदणी असणार आहे सोमवार ते शुक्रवार, शनिवारी आणि रविवारी सुट्टी. वेळ असणार आहे 10 ते 5 आणि नोंदणी सुरू आहे अशा प्रकारे आणि ती नोंदणी मर्यादित आहे.
तर त्यासाठी स्थान दिलेले आहे, दूरध्वनी क्रमांक म्हणजेच mobile number, email ID आणि वेबसाईट. अशा प्रकारे आपण ती जाहिरात आपण तयार करू शकतो. आणि त्यानंतर आपण पाहूया की तिसरं, योगासन वर्गाची आकर्षक जाहिरात तयार करा. तिसरी जाहिरात, तर आपण पाहूया तिसरी जाहिरात. तिसरं जाहिरातचं उत्तर आहे, व्यायामात लभते स्वास्थ्यम दीर्घायुष्यम बलम सुखम. एक श्लोक टाकलेला आहे त्यांनी. जागृती योगाभ्यास केंद्र, आजच आपले आरोग्य सुधारूया. आणि एक त्याच्यात योगासन आपल्याला एक चित्र त्यांनी काढलेलं आहे मस्तपैकी सुंदर. त्यासाठी आकर्षित होणार लोक, त्यासाठी आपण जाहिरात कशा प्रकारे चांगली बनवता येते त्या प्रकारे आपण बनवू शकतो. तर त्याच्यात आहे तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकाकडून शास्त्रोक्त मार्गदर्शन. त्यानंतर वातानुकूलित खोल्यांची सोय, आसन असेल, प्राणायाम असेल, अशा प्रकारे आपल्याला दिलेले आहेत मुद्दे, पॉईंट्स. त्या पॉईंट्सनुसार आपण टाकू शकतो की आपल्या ज्या योगासन आहे त्याच्यात आपण काय काय आपले व्यायाम आहे ते आपण टाकू शकतो. तर सदर योगा वर्गाची वेळ असणार आहे अशा प्रकारे असणार आहे वेळ 6 ते 7, 7 ते 8, 8 ते 9, म्हणजेच एक एक तास, म्हणजेच पहिली बॅच, दुसरी बॅच आपण तशी सांगू शकतो. नाव नोंदणीसाठी संपर्क करायचे आहेत आपल्याला, पत्ता, दूरध्वनी, ईमेल आणि वेबसाईट अशा प्रकारे आपण त्याच्यात ॲड करू शकतो. जाहिरातमध्ये आपल्याला पत्ता, mobile number, email ID आणि वेबसाईट अशा प्रकारे आपल्याला गोष्टी टाकायच्या आहे. चौथी जाहिरात लेखन आहे ज्ञानश्री दूध डेअरी व ड्रायफ्रूट्स विक्रेते. अशा प्रकारे आपल्याला जाहिरात आपल्याला तयार करायची आहे. जाहिरातमध्ये आपण लिहू शकतो चविष्ट रुचकर पदार्थासाठी, म्हणजे जे आपले ड्रायफ्रूट्स आहे ते चविष्ट असणार आहे. तर ब्रँड कुठला आहे तर ज्ञानश्री डेअरी, दूध डेअरी व ड्रायफ्रूट्स विक्रेते. त्याच्यात आपल्याला काय काय भेटणार आहे? गाईचे दूध, म्हशीचे दूध, दही, लस्सी, तूप, मँगो लस्सी, काजू, खारे काजू, तळलेले काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड. अशा प्रकारे आपल्याला दूध डेअरीमध्ये आपल्याला काय काय आपण विकणार आहोत ते आपण त्याच्यात ॲड करू शकतो. त्यानंतर आपल्याला ऑर्डरप्रमाणे खरवस मिळेल, म्हणजेच शुगर फ्री आपल्याला उपलब्ध करून देईल. अशा प्रकारे त्यांनी आकर्षित करण्यासाठी आपल्याला लिहिलेलं आहे. स्वस्त दरात व उत्तम दर्जाचे पदार्थ. संपर्क जाहिरात लेखनमध्ये पत्ता, मोबाईल नंबर आणि जे काही माहिती असेल, email ID, phone number, ते आपल्याला कंपल्सरी लिहायचं आहे. तर त्यांनी संपर्क कोणाला करायचा आहे? विश्वनाथ शिर्के. पत्ता त्यांनी दिलेला आहेत, मोबाईल नंबर दिलेले आहेत आणि त्यांनी खाली एक टीप लिहिलेली आहे, घरपोच सेवा दिली जाईल. म्हणजे जास्तीत जास्त जाहिरात पाहून कशा प्रकारे ऑर्डर करतील आणि आपले जे पदार्थ आहे ते जास्तीत जास्त कसे विकता येईल ह्याचा विचार जाहिरातमध्ये करता येतो. तर अशा प्रकारे हे चार जाहिरात महत्त्वाच्या होत्या. 5 गुणासाठी आपल्याला 10वीमध्ये विचारण्यात येते बोर्डाच्या परीक्षेत आणि आपण ह्या चार जाहिरात आपण पाहिलेल्या आहे. त्यानंतर आपण जे बातमी लेखन आहे, कथालेखन आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल, सबस्क्राईब करून घ्या आणि आपण भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.